हुपरी शहरामध्ये काही दिवसांपूर्वी दहशत निर्माण करत दोन गटांमध्ये वाद झाला होता. त्याचाच राग मनामध्ये धरून आज पुन्हा हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये दोघे जण जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की काही महिन्यांपूर्वी दोघांच्यामध्ये वाद झाला होता. त्याचा राग मनामध्ये धरून सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान प्रतीक गाठ व आदित्य गाठ व कोल्हापूरमधील दोन व्यक्ती अशा चार व्यक्तींनी आपल्या गोठ्यामध्ये झोपलेल्या रोहित व सोपान यांच्यावर हल्ला केला. यामध्ये रोहित अनिल मोडीकर याच्या डोक्यामध्ये धारदार शस्त्रानं घाव करण्यात आला. तसेच सोपान मुल्ला याच्यावर देखील हल्ला करण्यात आला. त्याच्या हाताला व शरीराला मोठी दुखापत झाली असून या दोघांच्यावर खासगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असून हुपरी शहरामध्ये काही दिवसांपूर्वी दहशत निर्माण करत वाद झाला होता. तोपर्यंत काल झालेल्या हल्ल्यामुळे हुपरी शहरामध्ये दहशतीचं व घबराटीचं वातावरण निर्माण झालं असून बाहेर बोलावून घेऊन खुनी हल्ला व दहशत निर्माण करणाऱ्या घटना वारंवार घडत असल्यामुळे हुपरी शहरातील नागरिकांच्यामधून वेगवेगळ्या चर्चा सुरू असून अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. तर हुपरी पोलिसांनी प्रतीक गाठ व आदित्य गाठ यांना ताब्यात घेतलं असून रात्री उशिरापर्यंत माहिती घेऊन गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.